खास टेकिट सुपरमार्टमध्ये गुढीपाडवा व ईद निमित्त विविध ऑफर्स. कपडे, सायकल, कॉस्मेटिक्स, शूज, फुटवेअरवर खास ऑफर्स. खिरीचं साहित्य खरेदीवर भरघोस सूट. गुढीपाडव्यानिमित्त सायकलवर भरघोस सूट. टेकिट सुपरमार्टमध्ये या आणि खरेदीचा आनंद घ्या. आमच्या असंख्य ग्राहकांना टेकिट सुपरमार्ट परिवारकडून गुढीपाडवा व ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या मध्यवर्ती निवडणूक प्रचार कार्यालयाचे आणि प्रचार वाहनाचे उद्घाटन भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर आणि माजी खासदार श्रीमती निवेदिता माने वहिनी यांच्या हस्ते करण्यात आलं. भारतीय जनता पक्षाच्या इचलकरंजी महानगर कार्यालयात महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांचे प्रचार कार्यालय सुरू करण्यात आलं असून त्याचं उद्घाटन भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर आणि माजी खासदार श्रीमती निवेदिता माने वहिनी यांच्या हस्ते फीत कापून आणि श्रीफळ वाढवून करण्यात आलं. शहरातील भागाभागामधील प्रचारासाठी रिक्षा तयार करण्यात आली असून त्याचं उद्घाटनही महिला, युवक, कार्यकर्ते यांच्या हस्ते करण्यात आलं. देशासाठी मोदी सरकार, धैर्यशील माने आपला खासदार असे स्लोगन रिक्षावर लिहिण्यात आलंय. निवडणूक कार्यालयासमोर कमान उभी करण्यात आली. त्यावर हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, स्वर्गीय आनंद दिघे, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि धैर्यशील माने यांची छबी आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, शिवसेना शहराध्यक्ष भाऊसो आवळे, जिल्हा सरचिटणीस शहाजी भोसले, भाजप महिला मोर्चा शहराध्यक्ष सौ अश्विनी कुबडगे, वस्त्रोद्योग महासंघ अध्यक्ष अशोक स्वामी, मनसे शहराध्यक्ष रवी गोंदकर, शिवसेना महिला अध्यक्ष सौ रुपाली चव्हाण, वैशालीताई डोंगरे, प्रताप पाटील, RPIचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक भोसले, इचलकरंजी शहर अध्यक्ष श्रीनिवास कांबळे, माजी उपनगराध्यक्ष मिश्रीलाल जाजू, अजितमामा जाधव, उदय बुगड, तानाजी पोवार, रवी रजपुते, माजी नगरसेवक चंद्रकांत शेळके, प्रकाश पाटील, मनोज हिंगमिरे, मनोज साळुंखे, युवराज माळी, प्रदीप धुत्रे, रवी लोहार, सरचिटणीस बाळकृष्ण तोतला, दीपक पाटील, युवा मोर्चा शहराध्यक्ष जयेश बुगड आदी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI, मनसे आदी मित्रपक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.